नमो बुद्धाय, जय भीम. या ठिकाणी आपण बघितलं की बौद्धगया या ठिकाणी जे महाबोधी महाविहार आहे ते बौद्धांचं एक श्रद्धास्थान आहे आणि त्या ठिकाणी जो हिंदू ब्राह्मण पंडितांचा जो काही ताबा आहे तो ताबा गेले अनेक वर्ष आहे आणि अनेक वर्ष त्या ठिकाणी आंदोलनही सुरू आहे आणि हा ताबा बौद्धांच्या ताब्यात द्यावा, बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात द्यावा असं या ठिकाणी मागणी जोर धरत आहे. 12 फेब्रुवारीपासून त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. निलेशजी, पुण्यामध्ये आंदोलन आपण घेत आहोत 8 मार्चला, त्या आंदोलनाचं स्वरूप कसं आहे आणि तुम्ही काय आवाहन कराल?
या ठिकाणी पुण्यामध्ये प्रचंड जनआंदोलन छेडलेलं आहे. बुद्धगया या ठिकाणी ब्राह्मण व्यवस्थेने बुद्ध विहारावरती, महाबोधी बुद्ध विहारावरती खऱ्या अर्थाने त्यांचं वर्चस्व, त्यांचा ताबा आहे. त्या ट्रस्टीवरती खऱ्या अर्थाने सन 1949च्या नंतरनं म्हणजे 4 बौद्ध आणि 4 हिंदू आणि कलेक्टर अशा पद्धतीचं खऱ्या अर्थाने ती समिती नेमली गेली होती. परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये ते 9च्या 9 ब्राह्मणच आहेत, सर्व हिंदू आहेत आणि या दृष्टिकोनातून हे आंदोलन छेडलेलं आहे. त्या ठिकाणी बुद्धविहार आहे, तथागतांना ज्ञानप्राप्ती झालेलं ठिकाण आहे आणि या दृष्टिकोनातून तो सर्वस्वी ताबा बौद्ध भिक्खूंचाच असला पाहिजे. यासाठी देशभरामध्ये नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरती या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि म्हणून या ठिकाणी पुणे शहरामध्ये उद्या शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि मोर्चाचा समारोप अलका टॉकीज चौक या ठिकाणी होणार आहे. या मोर्चामध्ये खऱ्या अर्थाने भिक्खू संघ या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. भिक्खू संघाच्या पाठीमागं सर्व महिला उपासिका राहणार आहेत. तदनंतरनं त्यांच्या पाठीमागं पुरुष असणार आहेत. त्यानंतरनं या ठिकाणी जे काही राजकीय पुढारी असतील ते राजकीय पुढारी असणार आहेत. त्याचप्रमाणे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया असेल किंवा भारतीय बौद्ध महासभा पुणे असेल, यांच्या सर्व समता सैनिक दल असेल, या ठिकाणी सर्वस्वी जबाबदारी समता सैनिक दलांनी घेतलेली आहे. या दृष्टिकोनातून अत्यंत सुंदर आणि देखणं नियोजन सर्वच विहाराच्या माध्यमातून शहरातील कमीत कमी आम्ही आजपर्यंत 225 विहारामध्ये फिरलेलो आहे. सर्व भिक्खू संघ घेऊन आम्ही पुणे शहरातल्या सर्व विहारांमध्ये पोहोचलेलो आहे आणि या दृष्टिकोनातून पुणे शहरातील सर्व बौद्ध उपासक उपासिकांना माझी नम्रतेची विनंती, उद्या सायंकाळी 3 वाजता आपण घरातून निघावं. 4 वाजता मोर्चा चालू होणार आहे. पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून पंचशीलचा ध्वज, पंचशीलचं उपरणं घेऊन सदर मोर्चामध्ये आपण सहभागी व्हावं अशी या ठिकाणी आपल्या सर्वांना कळकळीची आणि नम्रतेची विनंती.
या ठिकाणी भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी समता सैनिक दल आपल्याला दिलेली आहे त्याचं एक खूप मोठं महत्त्व आहे आणि त्याचं कार्यही आहे. त्याचबरोबर बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय बौद्ध महासभा ही सुद्धा बाबासाहेबांनी निर्मित केलेली आहे, तर त्याचंही महत्त्व आहे. त्या अनुषंगाने जे राजरतनजी थोरात आहेत त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. गेले 12 फेब्रुवारीपासून जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला या पुण्यामध्ये एक मोठं स्वरूप यावं आणि आंदोलनाला चांगल्या प्रकारे हे आंदोलन शासनाने दखल घेतली पाहिजे, महाराष्ट्र शासनाने घेतली पाहिजे, केंद्रीय शासनाने घेतली पाहिजे. यासाठी आपण काय प्रयत्न करत आहोत आणि भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाचं या मोर्चामध्ये खूप महत्त्व आहे. ते ते काय महत्त्व आहे, काय सांगाल या मोर्चाच्या नियोजनाबद्दल?
जय भीम. उद्याच्या 8 तारखेच्या 8 मार्चच्या या मोर्चाला संपूर्ण the Buddhist Society of India, Samta Sainik Dal, Bharatiya Bauddha Mahasabha आणि अनेक राज्यातून याचा उठाव सुरू आहे. आज the Buddhist Society of India, doctor Bhimrao Saheb Ambedkar राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांच्या माध्यमातून 58 जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत निवेदने गेलेले आहेत आणि म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व संघटनांनी मिळून उद्याचा जो मोर्चा आयोजित केला आहे तो शांततेत आणि धम्माच्या नियमाला संबोधित करून कसा चांगला पद्धतीने पार पाडला जाईल, जेणेकरून शासनाला त्याची दखल घ्यावी लागेल आणि याची नोंद आपण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याचं दखलसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात पडसाद उमटणार आहेत आणि याची दखल त्या बोधगयाच्या कमिटी चेंज करण्याबद्दलचा निर्णय घेतला जाणार आहे. The Buddhist Society of India आणि समता सैन्याचे सर्व सैनिक आणि अधिकारी यांनी गेले 6 दिवस झालं संपूर्ण विहार असतील किंवा समता सैन्याच्या ऑनलाईन बैठका घेऊन सर्व सैनिक ड्रेसवरती येतील, तिथे संरक्षण देण्याचं काम की त्याच्यामध्ये चुकीचा कोणता गैरव्यवहार होणार नाही, गैरप्रकार होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. तसेच पुणे शहरामध्ये 450 विहारमध्ये आहेत, 350 ट्रस्ट आहेत आणि 450 460 ही मंडळं आहेत. यांच्याशी संपर्क साधून the Buddhist society of इंडियाचे पुणे शहराचे अध्यक्ष नागदेवते सर आणि पुणे पूर्वचे अध्यक्ष आदरणीय अरुण सोनवणे यांनीही संपूर्ण तालुका जिल्ह्यांना 14 तालुक्यांना आदेश काढलेले आहेत की सर्व तालुक्यांनी मिळून या उद्याच्या मेळाव्यामध्ये सहभागी व्हायचे, पदाधिकाऱ्यांनी सहभागी व्हायचे, उपासकांनी सहभागी व्हायचे, बौद्धाचार्यांनी सहभागी व्हायचे, जेणेकरून बौद्धांना बौद्धांची नैतिकता आणि त्यांचं सामर्थ्य हे देशाला, राज्याला आणि त्या कमिटीला कळावं. यासाठी उद्याच्या आंदोलनामध्ये आम्ही सर्वजण सर्व संघटनांच्या कमिटीने जे उद्याचं आंदोलन उभे केलं आहे त्याला आम्ही संपूर्णपणे संरक्षण देणार आहोत, त्याचं व्यवस्थापन करणार आहोत आणि बौद्ध भिक्खूंनाही त्याच्याबद्दलचं संरक्षण देणार आहोत. अशी उद्याची आमची तयारी आहे.
आपण बघितलं की महाराष्ट्राचं जे पंढरपूरचं बुद्धविहार आहे किंवा सोमनाथ बुद्धविहार आहे किंवा बालाजी बुद्धविहार आहे, या सगळ्या महत्त्वाच्या बौद्ध स्थळावरती, या बौद्ध संस्कृतीवरती इतरांनी ताबा मिळवला आहे, ब्राह्मणांनी ताबा मिळवला आहे. ते खरं तर हिंदू दाखवतात, परंतु ते ब्राह्मण आहेत, यांनी ताबा मिळवलेला आहे. तर आत्ता ही जी परिस्थिती आहे बौद्ध महाबोधी बुद्धविहाराची गयामधील, तर ही परिस्थिती आता आपल्याला करो किंवा मरो आहे. कारण आपल्याला हे बुद्धविहार कशाही प्रकारे वाचवायचं आहे, कारण हा देश, या देशाला बुद्धांचा देश म्हणून संपूर्ण जगामध्ये ओळखलं जातं आणि हे पहिलं पहिलं त्या त्या ठिकाणी गौतम बुद्धांनी त्या ठिकाणी प्रवचन केलं होतं, तर ते वाचलंच पाहिजे. यासाठी आपल्याला करो की मरो ही भूमिका या ठिकाणी ठेवायची आहे. याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे की हे बुद्ध विहार कशाही परिस्थितीत वाचलं पाहिजे, तरच या भारताची संस्कृती वाचेल, हा देश वाचेल.
या भारताचा प्राचीन इतिहास असा आहे की क्रांती प्रतिक्रांती होत आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले असतील, त्याच्या अगोदर अनेक महापुरुष होऊन गेले की ज्यांनी आपापल्या काळामध्ये क्रांत्या केल्या. जेव्हा जेव्हा अन्याय झाला त्या अन्यायाला तोंड द्यायचं काम केलेलं आहे. आणि ही भारताची भूमी 84,000 लेण्यांनी व्याप्त केलेली आहे. आजही तुम्ही कोणत्याही गावात गेला, त्या गावाच्या जुन्याचं बांधकाम काढलं तर आजही माता महामायाचं शिल्प तिथं तुम्हाला उपलब्ध दिसेल. कोंढवे धावडे येथे आम्ही ते शिल्प पाहिलेले आहे, त्याचे फोटो माझ्याकडे आहेत. अनेक गावांमध्ये अजूनही ते शिल्प आहे. पुणे शहरातल्या बरेचशा जुन्या मंदिरांमध्ये आजही बौद्ध शिल्प आहे. म्हणजे बौद्ध हा खूप जुना इतिहास आहे आणि त्याला आता हळूहळू आपण वरती काढत आहोत आणि तो खरा इतिहास आहे.
आणि खरा इतिहास
आणि